नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही हा अनुभव घेतला आहे का की एखाद्या कामाला आपण जितका वेळ देतो तितका वेळ लागतो ते काम पूर्ण करायला? आता हा योगायोग नाहीये, हे पार्किन्सन लॉचं उदाहरण आहे. आता तर हे काय आहे Parkinson's Law, जर का आपण समजून घेतलं तर आपली प्रोडक्टिव्हिटी आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक एरियामध्ये, मग तुमचा करिअर असेल, तुम्ही गृहिणी असाल तर आपल्या घरच्या गोष्टींमध्ये, तुम्ही स्टुडंट असाल तर अभ्यासामध्ये आपला खूप फायदा होऊ शकतो. तर हे काय आहे हा लॉ समजून घेऊया. तर हा Parkinson's Law असं सांगतो की work expands to fill the time available for its completion. म्हणजे काय की आपण जितका वेळ देऊ एखादं काम पूर्ण करायला तितका वेळ ते काम घेतं. म्हणजे त्याला तितका वेळ लागणार नसला पूर्ण व्हायला तरीही ते तितका वेळ घेतं ते काम. आता हे असा ह्या पार्किन्सन लॉचा अर्थ आहे. तर ह्याचं ना सगळ्यात जास्त छान उदाहरण जे सगळ्यांना अनुभवलं आहे तुम्ही कधी ना कधी, ते मी तुम्हाला आता सांगते, म्हणजे हे लगेच सगळं क्लिअर होईल. तुम्हाला अचानक एक दिवशी फोन येतो तुमच्या फ्रेंड्सचा वगैरे किंवा नातेवाईक असतील की मी 10 मिनिटात तुमच्या घरी पोचतोय. तर 10 मिनिटात कोणीतरी येणार आहे म्हणल्यावर तुम्ही हॉल असेल, मुलं त्यांची खोली असेल, त्यांचे फ्रेंड्स येणार असले तर किती मिनिटात ती खोली स्वच्छ होते. तर हा सगळा अनुभव आहे आपल्याला की दिवस दिवस पण ज्या गोष्टी आपण आवरायला लागतात त्या अक्षरशः आपण फॅमिली म्हणून 15 मिनिटात सगळं चकाचक करतो. तर हे त्याचंच उदाहरण आहे पार्किन्सन लॉचं. कारण एरवी आपण त्याला काही डेडलाईन दिलेली नसते, वीकेंडला करू असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ते तितका वेळ घेतच. त्याच्याऐवजी डेडलाईननी किती फरक पडतो बघा. तर आता ह्याच्यामध्ये हे तर झालं घरातल्या आवरण्याचं उदाहरण जे सगळ्यांना माहिती आहे. अजून एक उदाहरण हे आहे की अभ्यासाच्या बाबतीत जे आपण स्वतः अनुभवलेलं आहे, आपण अभ्यास करत होतो तेव्हा, आणि आताही मुलांच्या बाबतीत तेच दिसतं की एखाद्या शनिवार रविवारमध्ये एखादा चॅप्टर करायचा आहे असं ठरवलं तर मग ते त्याला अक्षरशः 2 दिवस लागतात तो चॅप्टर पूर्ण व्हायला. कारण आपण मध्येच तो एखाद्या चॅप्टरचा एक पॅराग्राफ वाचतो, दुसरं काहीतरी करतो, परत परत वाचतो, असं वाटतं आठवतच नाही आपल्याला, म्हणून तो म्हणजे काही मध्येच एखादा चॅप्टर वाचून दुसरंच काहीतरी करायला घेतो, मग परत ते परत येतो ते वाचायला, तेव्हा अजून आपल्याला असं वाटतं की नाही मागचं काय वाचलं आठवत नाही, म्हणून पुन्हा ते वाचतो, त्याची कुठेतरी मध्येच प्रश्न उत्तरं करतो, कुठेतरी डायग्राम बघतो थोड्या वेळाने, असं मध्ये इतर सगळ्या गोष्टी मध्ये मध्ये करत. आणि तेच जर का तुम्ही ठरवलं की मला 90 मिनिटात हा मला चॅप्टर करायचा आहे, तर म्हणजे अक्षरशः घड्याळ लावून गजर लावला आणि आपण ते पूर्णपणे त्या 90 मिनिटं दिली ते चॅप्टर करायला, तर आपल्याला 2 दिवसात जेवढं आपल्याला लक्षात राहत नाही किंवा जेवढं हे होत नाही त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला त्या 90 मिनिटात आपल्याला त्या ह्याच्यातलं कळतं. कारण एक तर काय होतं, आपले डिस्ट्रॅक्शन्स कमी होतात एका ॲक्टिव्हिटीतनं दुसऱ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये जाण्यामध्ये आणि ते परत पुन्हा त्या ह्याच्यामध्ये येण्यामध्ये जो आपला वेळ जातो आणि ज्याच्यामुळे फोकस जातो तो वाचल्यामुळे तेवढ्या आपण 90 मिनिटं दिली तर तो 90 मिनिटात चॅप्टर होतो. कधी कधी 2 दिवस दिला तर 2 दिवस अख्खे लागतात तो चॅप्टर करायला, पण तरीसुद्धा ते कधी कधी आपल्याला त्यातलंच लक्षात राहत नाही. ऑफिसमधल्या गोष्टींमध्ये देखील होतं, आपल्याला एखादं प्रेझेंटेशन सांगितलं आणि सांगितलं की 8 दिवस आहेत, पुढच्या आठवड्यात प्रेझेंट करायचं आहे, तर आपण ते म्हणजे पहिल्यांदा 1-2 दिवस तर त्याचा विचार करत नाही की 8 दिवस आहेत तर मग बघू. मग त्याच्यानंतर आपण स्लाईड करायला घेतो, मग ती स्लाईड परफेक्ट करायला घेतो, त्याच्यात उगीचच रोज काहीतरी थोडं इकडे तिकडे चेंजेस करतो असं. आणि तेच जर का तुम्हाला बॉसनी सांगितलं 2-3 दिवसांनी की ते 8 दिवसांनी नाही आहे प्रेझेंटेशन, उद्या प्रेझेंटेशन आहे, तर बघा की तुमचं ते अख्खं प्रेझेंटेशन मस्त तुम्ही करता एका दिवसात. जो तुम्ही 4-5 दिवसात काही जो जेवढा हे घेतलेला असतो एफर्ट, त्याच्यापेक्षा कितीतरी कमी वेळात तुम्ही ते छान प्रेझेंटेशन सगळं प्रिपेअर करू शकता एका दिवसामध्ये, कारण जेव्हा तुम्हाला उद्याची डेडलाईन आहे, प्रेझेंट करायचं आहे म्हणून. सो आता ही उदाहरणं बघितली की असं होतं की आपल्याला आता वर्क स्मार्टर करायचं आहे, हार्डर नाही. सो हे जे आपण डिस्ट्रॅक्ट होतो की इतका वेळ आहे मग बघू असं करत एक तर चालढकल करतो, आणि जेव्हा करतो तेव्हा सुद्धा त्याला काही सेन्स ऑफ अर्जन्सी नसते की अर्जंटली करायचं आहे म्हटलं की आपण त्याचं पूर्ण लक्ष त्याच्यावर देतो, अभ्यासात होतं, हे सगळ्यामध्ये होतं. पण आता आपण म्हणतो की वेळ आहे आपल्याला भरपूर, म्हटलं की आपण मध्ये मध्ये इतर गोष्टी करायला घेतो, वेगळे विचार करतो, त्यामुळे जास्तीत जास्त वेळ लागतो आणि मग जेवढा वेळ दिलेला असतो तेवढा अख्खा वेळ तो ती गोष्ट घेते. ह्याच्या ऐवजी जर आपण हा पार्किन्सन लॉचा उदाहरण आहे आणि आपण असं लक्षात घेतलं आणि त्याप्रमाणे आपण म्हणजे बाकीच्या डेडलाईन कुठल्या का असेना, कंपनीत प्रेझेंटेशनची वेगळी असेल, तुम्हाला कधीतरी सबमिट करायचं असेल एखादा रिपोर्ट वगैरे, शाळेचं असंच काहीतरी होमवर्कचं काम असेल, काही असेल, तर ते आपण स्वतःसाठी वेगळी डेडलाईन दिली किंवा एखादी मोठी जो असं डेडलाईन असते ती आपण छोट्या छोट्या ह्याच्यासाठी हे केली, म्हणजे एखादा अख्खा 4-5 चॅप्टरच्या ऐवजी ते एक एक चॅप्टर असं आपण अभ्यास करताना घेतलं. आपण कामाच्या वेळेला आपण की हे या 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 गोष्टी रिपोर्ट लिहायचा आहे तर पहिली 4 पानं त्याचे स्लाइड्स एका दिवसात 2 तासात होणार आहेत, असं आपण स्वतःला वेगवेगळ्या डेडलाईन दिल्या, त्या मोठ्या डेडलाईनकडे लक्ष न देता, तर आपलं खूप छान फोकस्ड काम होतं, खूप कमी वेळात चांगलं काम आपण करू शकतो. सो म्हणून मोठा गोल किंवा हे मोठा अशी डेडलाईन छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये डिवाइड करायची आणि त्याच्यासाठी अक्षरशः गजर लावून वेगळा टाईम सेट करून त्याचं काम केलं की आपली प्रोडक्टिव्हिटी खूप वाढते. आपण एकाच वेळेला 2-3 गोष्टींचा विचार करण्यापेक्षा एकेका गोष्टी मल्टीटास्किंगच्या ऐवजी फोकस्ड एफर्टनी नेहमीच कमी वेळ लागतो. आणि मग ते असं आपण त्यात उगीचच काहीतरी प्रेझेंटेशनमध्ये चेंजेस करत बसतो, परत परत तेच बघत बसतो, काहीतरी असे छोट्या मोठ्या गोष्टी करत बसतो की ज्याच्यामध्ये त्याच्या क्वालिटीवर फारसा फरक पडणार नसतो, पण वेळ आहे म्हणून आपण करतो. सो ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या जातात. आणि अजून एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की आपण एस्पेशली गृहिणींसाठी वगैरे बऱ्याच वेळेला बघा की आपण असा दिवसभर आपल्याला घरात कसा जातो कळत नाही, कारण आपण स्वतःला आपल्या अशा काही डेडलाईन्स नसतात. आणि अजून एक हा अनुभव असतो की रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी तर आपला म्हणजे एरवीच्या दिवशी जितकी पटकन कामं होतात तितका उशीर आपल्याला सुट्टीच्या दिवशी लागतो, कारण त्या दिवशी आपल्याला टाईमचं काही लिमिट नसतं. सो जितका वेळ आहे तितका सगळा वेळ घरातलीच कामं घेतात आणि मग स्वतःसाठी वेळ द्यायला, स्वतःच्या आपल्या काही गोल्स असतील ते बघायलाच वेळ राहत नाही. तर ह्याच्याऐवजी अगदी सुट्टीच असेल किंवा एरवीच्या दिवशी आपलं स्वतःसाठी काहीतरी टाइम टेबल ठेवणे की ही कामं या वेळात व्हायला पाहिजेत माझी, आणि मग आपल्याला नक्कीच आपल्याला वेळ मिळेल आपल्यासाठी काही करण्यासाठी, अन्यू यू होण्यासाठी, आणि ते फार महत्त्वाचं आहे. सो हे असं हा अनुभव म्हणजे करून बघण्यासारखी गोष्ट आहे, कारण सुट्टीच्या दिवशी बघा आपल्याला एरवीचा आपला स्वयंपाक वगैरे किती लवकर होतो जेव्हा डबे वगैरे करायचे असतात, पण तेच सुट्टीच्या दिवशी काही डेडलाईन नसली की आपलं किती हळूहळू आपण आरामात आपली कामं होतात आणि किती वेळ कसा जातो सुट्टीचा दिवस कळतच नाही. मग असं वाटायला लागतं की सुट्टी नव्हती ते रोजचं रुटीन असतं ते बरं असतं. सो इतरांच्या रुटीन्स बरोबर आपलं देखील एखादं असं रुटीन आणि आपल्याला देखील काहीतरी डेडलाईन करणे, आवरायचं असलं तरी इतक्या वेळात काम करायचं आहे स्वतःला. अगदी तुम्ही मग मोठ्या कामाला छोट्या छोट्या कामामध्ये ब्रेकडाऊन करून की मला माझा हा ड्रॉवर मला 5-10 मिनिटात आवरायला पाहिजे किंवा बाहेरची खोली मला 10 मिनिटात आवरायची आहे, असं जेव्हा आपण म्हणतो तर तसं ते खरंच पटकन हे होतं. कारण आता काय होतं, आपण एखादं काम करतो, मध्येच फोन घेतो, अजून काहीतरी बघतो, दुसरंच काहीतरी वेगळंच काहीतरी काम करायला घेतो, मग ते अर्धवट राहतात गोष्टी ह्याच्याऐवजी. आणि मग आपल्याकडं असं काही टाईम दिलेला नसतो, मग दिवसभर आपल्याला आवरायला म्हटलं तर अक्षरशः दिवस लागतो एखादी गोष्ट आवरायला. तर हे थोडंसं असं मॅनेज केलं आपण, म्हणजे अगदी घरात सुद्धा गजर लावून जर का तुम्ही आवरावरीची कामं केली, स्वयंपाकाची कामं केली किंवा डेडलाईन ठेवली की इतक्या वेळेच्या आधी माझं हे सगळं व्हायला पाहिजे, तर मग आपण आपल्याला देखील काम काढू शकतो. आणि आपल्याला वर्क असं म्हणजे स्मार्टर करायचं आहे, हार्डर नाही. म्हणजे नुसतंच कष्ट करायचे नाही आहेत, जितकं स्मार्ट वर्क करून जास्तीत जास्त काम करता येईल हे बघायचं आहे. सो त्यासाठी ह्या पार्किन्सन लॉचा फायदा घेणे ह्यानी खूप फरक पडतो. सो करून बघा आणि मला सांगा की कसं वाटतंय जेव्हा आपण स्वतःला वेगळ्या डेडलाईन्स देतो. म्हणजे कारण बऱ्याच वेळेला असं ना अजून अवकाश आहे, होईल कधीतरी असं करत ते डोक्यात पण राहतात गोष्टी आणि थोडं थोडंसं काम होत राहतं, त्यामुळे ते पूर्ण डोक्यातनं जातही नाहीत. पण जेव्हा आपण कंप्लीट करतो तेव्हा ती एक गोष्ट, तो एक विषय आपल्या डोक्यातनं बाजूला होतो आणि त्यामुळे अजून आपल्याला बाकीच्या गोष्टींवरचा पण फोकस वाढतो. कारण नाही तर मग मनात मागे चालू असतं की ते प्रेझेंटेशन करायचं आहे, ते सबमिशन आहे आणि मग पुढच्या गोष्टी त्याचा परिणाम होतो त्याच्यावर. म्हणजे असंच वेळ वाया जाण्यासाठी हे एक कारण असू शकतं. सो म्हणून करून बघा, त्याचा फायदा घ्या. आवडला तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.